इंग्रजीचा पेपर सुटलेला आहे, सर्व विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. तर या ठिकाणी पाहू शकताय, हा 12वीचा पेपर संपलेला आहे. आपण विद्यार्थ्यांकडनं त्यांचं मनोगत ऐकून घेऊया. पुढे जाऊया आपण. हे सर्व 12वीचे विद्यार्थी आहेत. सर्वप्रथम तुझं नाव सांग आज.
माझं नाव सुमित प्रल्हाद सानप आहे.
हां, पेपर आज पेपर कोणता होता तुझा?
आज इंग्लिशचा पेपर होता.
कसा गेला पेपर तुला?
एकदम मस्त गेला, एकदम सोपा होता.
एकंदरीत असं वाटतंय की तू विदाऊट क्लास किंवा विदाऊट क्लासचा पेपर केलेला आहेस. क्लास लावणाऱ्या मुलांमध्ये आणि बिना क्लासच्या मुलांमध्ये फरक काय असतो?
एवढं नाही माहीत ना.
तर आपण पुढच्या विद्यार्थ्याकडे जाऊया, त्याच्याकडनं जाऊन घेऊया पेपर कसा गेला त्याला. या ठिकाणी इथं थांब, इथं. आज तुझा 12वीचा पेपर होता, पेपर कसा गेला तुला? किती मार्काचा पेपर होता?
80.
अभ्यास केला होतास का? खरं केला होतास का अभ्यास? तुझा आजचा अनुभव कसा होता पेपरचा एकंदरीत? नेमके प्रश्न कसे होते आणि अवघड होते का सोपं होतं पेपर?
मीडियम.
मिडियम होता. किती मार्क पडतील अंदाजे तुला?
70.
कॉलेजला एकदम स्ट्रिक्ट होतं का असं सोडलं होतं? स्ट्रिक्ट होतं ना. ओके, चला असू दे.
फोटो बिटो काढून न्याला ते ह्याने.
तो आज तेरा इंग्लिश का पेपर था, तो कैसा गया ये पेपर तेरे को आज?
अच्छा था, ठीक था, थोड़ा स्ट्रिक्ट हो गया.
हाँ.
कॉपी भी थोड़ी नहीं चली मतलब.
हाँ.
पेपर अच्छा गया, स्टडी थी ना.
मतलब मेरे को एक तेरे को क्वेश्चन पूछना था.
हाँ.
मला म्हणजे तुला एक प्रश्न विचारत होता की क्लास करणारे मुलं आणि न क्लास करणारे मुलं यांच्यामध्ये हा पेपर खूप असा टफ गेला. मी बाहेर चर्चा ऐकली विद्यार्थ्यांची की जे क्लासवाले मुलं आहेत त्यांच्यासाठी सोपं गेलं पेपर आणि ज्यांनी क्लास केले नाही त्यांच्यासाठी थोडा अवघड गेला.
हा, बघा कसं आहे,
आणि त्याच्या पलीकडे जाऊन काही विद्यार्थी होते की त्यांनी क्लासही केलेले नाही, त्यांनी क्लासलाही नव्हतेही, परंतु त्यांना चांगला पेपर गेला. याच्या मागचं रिझन काय आहे?
समजा आता त्यांनी स्टडी केला असेल तर पेपर इझी जाईल ना.
म्हणजे एकदम सेल्फ स्टडी केल्यामुळे.
सेल्फ स्टडी केल्यामुळे. अरे
तर तुझा स्वतःचा अनुभव कसा होता आजचा पेपर?
माझा अनुभव तर थोडा इझी पेपर होता, चांगला होता.
काय वाटतंय तुला या पेपरच्या अनुषंगाने? काय वाटतंय, मुलं पास होतील का या पेपरला का नापास होतील?
पास समजा जर पार्किंग मार्क पर्यंत लिहिला असेल तर पास होते.
ओके, किती मार्क पडायला पाहिजे अंदाजे मुलांना? किती मार्क पडायला पाहिजे?
50 प्लसच्या वरती जायला पाहिजे प्रत्येक मुलाने.
ओके, ठीक आहे, चला. तर अशा प्रकारे या 12वीचा पेपर संपलेला आहे. आज 12वी इंग्रजीचा पेपर होता. आपण या ठिकाणी सुपरविजनला होते. तर आपलं सर्वप्रथम नाव सांगा सर.
वाघुले अमर अर्जुन, महिला महाविद्यालय पाटोदा.
आजचा एकंदरीत विद्यार्थ्यांचा पेपर सोडवण्याचा अनुभव कसा होता?
अभ्यास कमी आहे. ऑनलाईनच्या नादात मुलांचा अभ्यासाकडे दुर्लक्ष आहे. काही काही क्वेश्चन मिस करतात, काही क्वेश्चन सोडवतात, पण काही आहेत, काही मुलं खूप हुशार आहेत, अभ्यासही छान आहे, पेपरही छान सोडवतात. ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागातले काही विद्यार्थी थोडंसं घरचं काम आणि इकडले कॉलेज त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष आहे, पण एकंदरीत मुलांनी रिस्पॉन्स भीती मुक्त पेपर सोडवला.
म्हणजे एकंदरीत सर, विद्यार्थ्यांचं आजचं जी मनस्थिती, आम्ही बाहेर आल्यानंतर काही जणांचे चेहरे कोमेजलेले होते, काही जणांचे फ्रेश होते, तर त्या विद्यार्थ्यांबद्दल तुमचं काय मत आहे?
इंग्रजीचा पेपर होता, पहिलाच पेपर होता. खूप जास्त टेन्शन असतं, बर्डन घेतात विद्यार्थी, नाहक दबाव घेतल्यासारखा होता. एकदा पेपर झाल्यानंतर फ्रेश वाटतात. काहींचे का आउट ऑफ जे मुलं आहेत, एक दोन क्वेश्चन राहिल्यानंतर, मॅक्झिमम मुलींचं असतं, एक दोन क्वेश्चन राहिल्यानंतर थोडंसं दबाव येतो किंवा चेहरा पाडून जातात. मुलं फ्रेश आहेत.
पुढच्या पुढच्या पेपरसाठी तुम्ही विद्यार्थ्यांना काय म्हणजे सूचना द्याल?
बेस्ट ऑफ लक, खूप खूप शुभेच्छा. अभ्यास करा, अजूनही टाईम गेलेला नाही आणि निसंकोचपणे, निस्वार्थ, निर्बिनधास्तपणे पेपर सोडवा.
ओके, धन्यवाद सर.
10/2/2026 रोजी माननीय बीड कलेक्टर साहेबांनी जे परीक्षेचं नियोजन केलेलं आहे ते अतिउत्तम आहे आणि परीक्षा ही सुरळीत पार पडली. विद्यार्थ्यांना पण सर्व व्यवस्थितपणे शांततेत असं वातावरणामध्ये पेपर सोडवायला आनंद झाला आणि माननीय जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे जे नियोजन केलेलं आहे ते चांगल्या प्रकारचं होतं.